नमस्कार, गुड मॉर्निंग. आम्ही सकाळ सकाळ चाललोय, उरकलं पटकन आणि चाललोय रामोजी फिल्म सिटी बघायला सगळेजण.
मोबाईल घेतला का हो तुमचा?
गाडी आता एकच लास्टची राहिलेली आहे म्हणून गाडी आमची पार्किंगला पुढं गेली, त्यांच्या गाडीत आपल्याला बसून जायचंय. तर बघा हे कसं आहे,
फिरायला गाड्या सगळ्या त्यांच्याच.
त्यांच्याच गाड्या असतात फिरायला. एका माणसाला सतराशे रुपये आणि लहान मुलांना ए, चिऊला चौदाशे रुपये असेल का नाही हिला?
तर सांगते की चला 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 तुम्हाला शिवला चौदाशे आणि आपल्याला सतराशे.
हा, आणि हे तर आपल्याला सतराशे आणि ह्या दोघींना बी सतराशेच असेल.
शुभ्राला नसेल मला वाटतं का हाय शुभ्राला
कुणाला?
हिला असेल, शुभ्राला नसेल,
शुभ्राला नसेल.
मला पण सतराशेच लागेल.
ती लहान आहे अजून शुभ्रा.
गळ्यातलं काढून टाकी.
तुला चौदाशे रुपये घ्यायचं का? आणि दीदीला बी चौदाशे रुपये घेणार आहेत.
चला. हो.
हम्म.
नाही, सतराशे घेणार दीदीला.
हा, दीदीला सतराशे.
अगं तू गळ्या, अहो तुम्ही गळ्यातलं काढून ठेवलं ना, तुम्हाला पण चौदाशे.
ते उंचीवरती आहे तेहतीस काहीतरी आहे, तेहतीस इंच.
होय, ती उंचीप्रमाणे असेल काय त्यांचं असतं.
हा, उंचीप्रमाणे ते आपण वॉटर पार्कला
चला, त्या आतमध्ये गेल्यावर कसा नजारा आहे तो.
आवरलं मस्त पैकी. हा, नाश्ता, मेंदू वडा, इडली, डोसा, सांबर, काय काय
हा, खाल्लं चव बी नाही त्याला खायचं. डोसा तर आंबटच होता का नाही?
आवडत नाही आपल्याला. भाकरी आणि अं, कालवणाची आपल्याला सवय आहे ना.
आठवण येते, आठवण आठवण येते आपल्या.
चला इकडं.
हम्म, चला. पिक्चर आपले जे पहिले होते का जुने, ते हे पिक्चर सगळे इथं झालेले आहेत रामोजी फिल्म सिटीमध्ये. देवदास झालेला आहे, पुन्हा मोहब्बते, राज, बाहुबली, झपाटल्याला, करण अर्जुन असे पिक्चर झालेले आहेत.
बाहुबली, बजरंगा,
चला, ती वरडत बसायला अजून. आम्ही आतमध्ये आलेलो आहेत ना, तर इथं तिकिटे वगैरे घ्यायचे आणि त्यांच्या अशा बस लागतात, त्या बसमध्ये घेऊन त्यांचीच गाडी असते, ते गाडी फिरवायला घेऊन जातात आपल्याला. आमचे तिकीट वगैरे काढून झालेलं आहेत आणि इथं खरेदी करण्यासाठी दुकान आहे आतमध्ये, काय पाहिजे काय घ्यायचं असलं तर. तुम्हाला घ्यायचं का टी शर्ट बिर्ट काय नको? तर चाललोय आम्ही. छान असे फोटो काढायला पण आहे, भारी वाटलं इथं. आम ही ही बघा नुसती सावकाश चालते, त्यांच्या खालच्या पायाच्या खालच्या मुंग्या सुद्धा नसतील मरत.
आपल्याला घ्यायला काय बरं
फोटो नको काढायला.
काढायचं की.
तर हिंदवी आणि अनुक्षा आणि आमची चिवा, नाही माही, माही आमची माही आणि ही पिलू
नाही.
शुभ्रा.
शुभ्रा. <laughs> तर ह्यांचे सगळ्यांचे तिकीट झाले, फक्त हिचं नाही तिकीट घेतलं,
हा,
हो, घेतलं चौदाशे.
हिचं हब घेतलंय आणि हिचं फुल घेतलं, हिचं फुल घेतलं.
ते सगळे सतराशे आले इथे.
आणि चिवचं हब किती?
चौदाशे
हिचं चौदाशे आणि ह्यांना सगळ्यांना सतराशे.
अयो कसं बरं तसं सतराशे सतराशेला निम्म्याला निम्म पाहिजे ना मग हाप.
चौदाशे घेतले.
हो
चौदाशे पंच्याहत्तर.
काय हाप घेतलं, फुल घेतलं गत घेतलं. तर का तिकीट तसे आणले ते. आता बसमध्ये बघा बसलो आम्ही सगळेजण पुढं, हे पण नाही, आम्ही असं इथं पुढं बसलोय. आता कुठं बसताय तुम्ही?
खवळ दिला ती.
हा, आता हे बसलेत बघा गाडी चालवायला. आता आम्हाला हे रामोजी फिल्म सिटी बघून फिरून आणणार आहे दाखवून. संदीप भाऊ बघा आमचे कसे शूटिंग काढतात. काय नाही
हाय, नमस्कार सगळ्यांना. चला
मध्ये बघा बसल्या सगळे. ए अश्विनी, आणि इकडं पुरी आहे तिकडं, दीदी ती अस्मिता तिकडं.
आज बसने प्रवास आहे, बसने प्रवास आहे. तुम्ही म्हणता चालू व्हिडिओ करायचं होय?
हो, आणि हे इथं बसले.
एवढी खतरनाक आहे का नाही सुरुवातीला का
रामोजी शूटिंग बघायला आणलेली आहे मला ह्यांनी. हैदराबादला आलो आम्ही. हा, सगळे आहेत, सगळे व्हिडिओ.
सगळ्यांना म्हणलं दाखवा, मी सिद्धार्थ तिकडे तिकडे ही बसल्यात, ही बसल्यात.
आता व्हिडिओ स्टॉप करा, चालू करा, स्टॉप करा, चालू करा, चालू
शुभ्रा, शुभ्रा हाय कर. शुभ्रा हाय कर. हाय.
आताशी हळूहळू एक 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 येते.
म्हणजे
झाली एंट्री चालू आमची बघा आता. हे गाणं बंद करा.
अरे लंडनला आल्यासारखं वाटतं.
हा हा.
लंडन लंडनला आल्यासारखं वाटतं.
आतमध्ये सगळं दिसत.
एक एक व्हिडिओ काढायचा सेपरेट सेपरेट.
तसं नाही.
असा काढायचा का?
आखी बस का?
हा, काढ ना मग. कवा काढायचे? अगं घे ना हे.
काय बरं?
मग आता ऐकलं काय तू?
हो हो, म्हणजे कोणत्या पिक्चरचं सीन आहे? रामायण आपल्या इथं होतंय.
सॉरी.
अरे हे मुंडकी हलाव द्यात. शपथच. काय सीन आहे महाभारत.
हाय हाय हाय, थांब, व्हिडिओ काढायचा हाय.
अशा पद्धतीने तो सेटअप तयार केलेला.